राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त वैजापूरमध्ये पत्रकार संघाच्या वतीनं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेला तालुक्यातील पत्रकारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. वैजापूर पत्रकार संघाच्या वतीनं राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. वैजापूर पत्रकार संघाचे अध्यक्ष शैलेश खैरमोडे यांच्या उपस्थितीत ही कार्यशाळा पार पडली. वैजापूरमधील नगरपालिकेच्या सभागृहात या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धोंडीरामसिंह राजपूत यांनी पत्रकारांचे हक्क, कर्तव्य तसेच सामाजिक बांधिलकी आणि शोध पत्रकारितेचा या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तसंच पत्रकारांवरील हल्ले त्वरित थांबावेत, पत्रकार संरक्षण कायदा त्वरित लागू करावा, गावोगावी पत्रकारांसाठी पत्रकार भवन व्हावे असे ठराव या कार्यशाळेत मांडण्यात आले. या प्रसंगी नानासाहेब सावंत, विजय गायकवाड, मकरंद कुलकर्णी, दीपक बरकसे, प्रशांत त्रिभुवन, किरणसिंह राजपूत, विशाल त्रिभुवन, विलास म्हस्के, दीपक थोरे, काकासाहेब लवाळे यांच्यासह अनेक पत्रकारांची उपस्थिती होती.
29 seconds.